आज पाहूयात दप्तरमुक्त आनंददायी शनिवार उपक्रम पाच अंतर्गत छान विद्यार्थी कृती. दप्तरमुक्त आनंददायी शनिवार उपक्रम पाच मध्ये आमचे विद्यार्थी आज त्यांची craft सादर करणार आहेत. craft म्हणजे कला. पहा आता कुणामध्ये काय कला आहे किंवा ते नेमक्या कोणकोणत्या वस्तू त्यांना ज्या येत आहेत ते आपल्याला दाखवणार आहेत. पाहूयात. पहा सगळेजण आपापल्या क्राफ्टसाठी तयार आहेत. आहेत? चला लागा कामाला. पहा कोण कोण काय काय करतंय, कशापासून करतंय पाहूयात. अशा वेगवेगळ्या कलाकुसरीच्या वस्तू ज्यावेळेस मुलं बनवतात त्यावेळेस निश्चितच ते एक आनंदी मनाने आणि मन लावून त्यांचं काम करत असतात आणि त्यामुळे निश्चितच त्यांचं कामसुद्धा अगदी छान होतं. पहा, आणि आपली जी शिकण्याची प्रक्रिया आहे ही अशी उत्तम प्रकारे चालू राहते. पहा, मुलं अगदी त्यांच्या कामामध्ये गुंतलेले दिसतायत आणि त्यांची कला सादर करतायत क्राफ्टच्या माध्यमातून. त्यांच्या चेहऱ्यावर दिसणारा आनंद हा नक्कीच त्यांच्या कलाकुसरीच्या वस्तूमध्ये येणार आहे. मला काहीतरी वेगळं येते ही भावनाच काहीतरी वेगळं सांगून जाते. पहा, अथर्व काय करतो तू?
मी पेन स्टँड करतो.
बर, पेन स्टँड तयार करायला तो. कशापासून काय काय वस्तू वापरल्या तू त्याच्यासाठी?
मी बॉटल वापरली, एक खराब झालेला पेपर,
बर, हम्म,
मी पुष्टा असतो त्याचा गोल आकारात पुष्टा कापून घेतला, नंतर फेविकॉल घेतली.
कट करून घेतला. बर, छान छान. पहा, असे सगळ्यांचे आपापल्या वस्तू तयार करणं सुरू आहे. समीक्षा काय करतेस बाळ तू?
मी जांभळाच्या पानापासून पर्स बनवते.
पर्स बनवते. वा वा, छान छान. चला, विनेशने काय बनवलं रे?
विमान,
विमान बनवलं. अरे वा, छान. संस्कार, तू काय बनवलंस बा?
जहाज,
जहाज बनवली. छान. तू टोपी बनवली, घाल बरं डोक्यात.
टोपी.
अरे वा, छान दिसते की. छान.
मी विमान बनवले.
विमान बनवलं, मस्त. छान छान छान.
मी टोपी बनवली.
तू पण कागदापासून टोपीच बनवली. अरे वा, छान छान. चला स्वरा, तू काय बनवतेस बा?
पर्स,
पर्स बनवते कागदाची. छान
टोपी,
छान टोपी बनवली सृष्टीने.
विमान.
आदर्शने कसं विमान बनवलं? उडव बरं विमान तुझं, किती उंच जाते पाहू आपण.
छान छान. चला, मोहिनीनं काय बनवलं?
पॉकेट पॉकेट.
मग त्यामध्ये कुठे वस्तू ठेवणार तू?
मधात.
छान, मध्ये वस्तू ठेवणार तू. छान. चला पुढे आपण पहा, काहीतरी वेगळी कला आमची अनन्या सादर करतीये. काय करतीस बाळा अनन्या?
मी पिशवी बनवीत आहे.
पिशवी. अब त्याच्यासाठी तू काय काय वापरलंस?
सुई, धागा आणि एक कापड.
बर, सुई, दोरा आणि एक कापड यापासून ती पहा पिशवी बनवती आहे. सायली, तू काय बनवणार आहेस?
पिशवी.
पिशवी. बर, छान. नंदिनी, तू काय बनवणार? वही बनवणार. अरे वा, छान. आणि श्रावणी, तू काय बनवणार?
मी मोबाईल.
मोबाईल बनवणार. चला पहा, सगळेजण आपापल्या कामामध्ये आहेत. संस्कृती काय बनवतीयस?
वही.
वही. छान छान छान. पहा, आमच्या समीक्षेची छानशी पर्स तयार झालेली आहे. तू कशी बनवली बरं? काय काय वापरलं त्यासाठी?
मी याच्यासाठी जांभळीचे पान वापरले.
फक्त पानापासून तिची कला यामधून आपल्याला दिसतीये. पहा, छान, अति अतिशय छान अशी देखणी पर्स तयार झालेली आहे. छान छान छान. पहा, अतिशय छान असं हे पेन स्टँड अथर्वने तयार केलेलं आहे, टाकाऊपासून टिकाऊ. पहा, मुलांनी विशेष म्हणजे या इतरांपेक्षा माझं कसं वेगळं येणार आहे यासाठी पहा त्यांच्या चेहऱ्यावर आपल्याला नाविन्यता दिसत आहे. ही सृजनशीलता निश्चितच मुलांना एका वेगळ्या वळणावर घेऊन जाते.
आणि ह्याला रंग दे, रंग दे.
चला, झाल्यात सगळ्यांच्या आपापल्या वस्तू बनवून.
हो. किती मस्त वाटायला. सोरा सोरा एका ना एका देणार मला प्लीज.
यावरती लिहिलेले आहे. छान छान छान. त्याच्या बाजूने डिझाईन पूर्ण केली तरी चालतीये छानशी. चला आता अनन्याची पिशवी पाहूयात आपण.
तिने विणणार आहे.
छान. पहा स्वराची काय तयार झालेली आहे.
पिशवी.
पहा, पिशवीचा उपयोग माहिती आहे तुला?
हो.
कशासाठी पिशवी वापरली जाते बरं?
माळ आणण्यासाठी.
माळ वाढण्यासाठी, म्हणजे आपण बाजारात जाण्यासाठी पिशवी वापरतो. छान. पहा तिने अशी छान पिशवी तयार केली. पहा खूप सुंदर. छान. पहा श्रावणीने मोबाईल तयार केलाय, त्याच्यावरती एक छोटं पान लावून ती त्यावरती कीबोर्ड तयार करणार आहे. छान छान छान. पाहूयात अनन्याची पिशवी. अनन्याने पहा ही कापडापासून तयार केलेली पिशवी आहे. छान, शाबास. चला बरं, कुणी कुणी काय काय केले आता मला सगळ्यांनी दाखवणार आहात. चला आपल्या आपल्या वस्तू दाखवा. छान छान छान. टोपी, विमान, पर्स, पॉकेट, पेन स्टँड. चला वर दाखवा. वही, आणखी पिशवी, कापडी पिशवी आणि कागदी पिशवी सुद्धा तयार केलेली पहा मुलांनी. पहा बरं, उडवा बरं आपापले विमान उभं राहून उंच. पाहूयात कुणाचं उंच विमान जाते. चला स्टार्ट सोबत. वा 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 वा, छान छान छान. चला तुमच्यासाठी एकदा शाबासकी घ्या पाहू. छान.